जंगलातील प्रत्येक कीटक, फूल, झाड, पक्षी आणि प्राणी यांच्यासाठी देवदूत जो आहे तो असतो Vanrakshak. मागच्या व्हिडिओमध्ये आपण Vanrakshak म्हणजे काय त्या संदर्भातले दहा प्रश्न घेतले होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षकाच्या जिम्मेदाऱ्या आणि जबाबदाऱ्या काय असतात हे सगळं आपण समजून घेणार आहोत, जेणेकरून वनरक्षक तुम्ही जे बनण्याची ही जी हा जो प्रवास तुम्ही सुरू केलेला आहे या प्रवासामध्ये तुम्हाला एक भावनिक जोड मिळेल, जेणे तुमची अभ्यास करायची मानसिकता जी आहे तर ती खूप स्ट्रॉंग होईल, फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन होऊन तुम्ही तुमचं फ्युचर जे आहे आतापासून प्रेडिक्ट करू शकता. म्हणून आपण आता पाहूया की वनरक्षकाच्या कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांचं मुख्य काम काय काय असतं. बघा, जंगलांचं रक्षण करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, वनरक्षकाचं काम आहे. जसं देवदूत असतो ना, तसं जंगली प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी आणि झाडा झुडपांसाठी वनरक्षण करणारा हा जो वनरक्षक आहे तो देखील देवदूतच आहे. तस्करांना आणि शिकाऱ्यांना ताळ्यावर आणण्यासाठी किंवा त्यांच्यावरती नजर ठेवणे हे काय आहे, मुख्य काम आहे. वन्यजीव आणि पर्यावरणाची निगा राखणे हे काय आहे, जबाबदारीचे मुख्य काम आहे. नंबर दोन, वन्यजीव संरक्षण संरक्षणात वनरक्षकाची काय भूमिका असते, वनरक्षक काय भूमिका निभावू शकतात. बघा, प्राण्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवणे, म्हणजे काही काही प्राणी जे आहेत तर काही झडप होते समजा किंवा ते बिमार पडतात, तर अशा वेळेस त्यांच्यावरती हालचालीवरती लक्ष ठेवणं, जर त्यांच्या हालचाली ॲबनॉर्मल असतील तर त्यांच्यावरती ट्रीटमेंट करण्यासाठी ही काय आहे, हालचाली त्यांना काय करावं लागतात, लक्ष ठेवावं लागतात. शिकारी असतात जे की सापळे लावतात आणि तस्करी जे करतात ना, तर त्यांच्यावरती नियंत्रण ठेवणे, नियंत्रण ठेवण्यापेक्षा त्यांना कम्प्लिटली थांबवणे हा वनरक्षक या पदाचा काय आहे, मुख्य कारभार आहे. आणि जनजागृती करणे इकोसिस्टमसाठी, हे पर्यावरणासाठी, हे जे अभयारण्य आहे, जंगल आहे, जंगलातले अगदी कृमी कीटक वगैरे असतील तर हे किती महत्त्वाचा घटक आहे, हे सगळं जे आहे हे याच्याविषयी जनजागृती करणे हे वनरक्षकाचं काम आहे. तिसरा प्रश्न, जंगलात किती दिवस काम करावं लागतं? बघा, आता तुमची जी शिफ्ट आहे तर ती आठ तासांची असते, ठीक आहे, आठ तासांची असते. ड्युटी शिफ्टनुसार बदलते, ड्युटी जी आहे तर ती शिफ्टनुसार बदलते आणि काही वेळा सातत्याने जंगलात देखील राहावे लागते. म्हणजे आता तुमची पोस्टिंग जर समजा let's say की चाळीस पन्नास किलोमीटरवर असेल, आठ तासाच्या नोकरीसाठी जर तुम्हाला दोन तास जायला आणि दोन तास यायला लागत असतील तर त्यापेक्षा तुम्ही तुमचे जे रिलीवर असतील त्यांच्यासोबत तुम्ही म्हणजे एक नॉन ऑफिशियली व्हर्बल ॲग्रीमेंट असतं की मी आज बारा तास करतो किंवा मी आज पूर्ण चोवीस तास करेल, उद्याच्याला मग मी सुट्टी घेईल आणि नंतर मग तुम्ही काम करावं. तर या पद्धतीच्या सबबीवरती काय करतात, एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग असते या दोघीही या दोन्हीही किंवा जेवढे काही वनरक्षक मित्र आहेत तर त्यांच्यामध्ये इतकं प्रेमळ आणि असतात की त्यांना काय म्हणता येईल की सगळ्या गोष्टी ज्या तर त्या प्रेमाने दिसतात आणि त्यांच्यामध्ये तेवढी म्युच्युअल अंडरस्टँडिंग असते. काही वेळा सातत्याने जंगलात राहावं लागते. रेनी सीझनमध्ये सुद्धा ड्युटी वाढते, म्हणजे उन्हाळा पावसाळा असेल, पावसाळ्यामध्ये काय आहे की शक्यतो कधी कधी जास्त वेळ तुम्हाला त्या ठिकाणी कार्य करावं लागतं असतं. चौथा प्रश्न, तस्करांना अटक करणं हा भाग आहे का? तर हो, फॉरेस्ट ॲक्टनुसार कारवाई Vanrakshak काय करू शकतात. तस्करी जर करत असेल, काही झाडं वगैरे झाडतोड वगैरे होत असेल तर अशा तस्करांना किंवा प्राण्यांची तस्करी होते तर त्यांना काय अटक करणं हा फॉरेस्ट ॲक्टनुसार दिलेली एक पॉवर आहे, जिम्मेदारी आहे. पोलिसांच्या मदतीने ते स्वतः काय करू शकतात, त्यांना अटक करू शकतात. पंचनामा आणि जबाबदाऱ्या करण्याचं, जबाबदाऱ्या पूर्ण करायचं काम देखील जे आहे तर ते Vanrakshak करू शकतात. पुढचा प्रश्न आहे, कायदेशीर अधिकार किती असतात? बघा, Vanrakshak जे आहे तर त्यांना वन ॲक्टनुसार गुन्हे नोंदवण्याचा अधिकार आहे. कोणावरही ते गुन्हे नोंदवू शकतात, म्हणजे असं नाही की कोणावरही नोंदवतात, पण जे काही समजा तस्कर असेल, काही विकृत कार्य करणारे असेल तर त्यांच्यावरती गुन्हे नोंदवण्याचा अधिकार हा वनरक्षकाला असतो. जंगलात तपासणी करायची त्यांना काय असते, परवानगी असते आणि अटक करण्याचा देखील त्यांना काय आहे, अधिकार आहे, हक्क आहे. Vanrakshak अटक करू शकतात. सरकारी कर्मचाऱ्यांचे संरक्षण आणि अधिकार हे सगळे काही काय की वनरक्षकाला मिळालेले असतात. शारीरिक जोखीम यामध्ये किती असतो? Vanrakshak जर झालो मी किंवा मी झाले तर मला शारीरिक काही धोका वगैरे किंवा जोखीम का असतो? बघा, आता जंगलात राहायचं म्हटल्यानंतर जंगली प्राणी आहेत, साप आहे, डोंगराळ भाग आहे, तर इथे धोका जो आहे तर तो असतो. पण त्यामध्ये फर्स्ट एडचं देखील तुम्हाला प्रशिक्षण दिलेलं असतं आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतः काय करावं, रक्षण करण्यासाठी स्वतःकडे हत्यार देखील जे आहे तर ते वन विभागानं दिलेले आहेत. आणि आत्ताच जे दोन हजार पंचवीसची जी नागपूरला वन विभागाची जी कॉन्फरन्स झाली त्यामध्ये वन विभागाचे जे मंत्री गणेश नाईक यांनी सांगितलेलं आहे की वन विभागाचे जेवढे पण अधिकारी आहेत, Vanrakshak आहेत, तर त्यांना मजबूत गाड्या देखील प्रदान करणार आहे. म्हणजे उगाचच पायपीट घनदाट जंगलामध्ये त्यांची व्हायला नको. आणि असं नाही की फक्त एकट्यालाच जावं लागतं, टीममध्ये देखील काम असतं. जर मेजर काही काय म्हणतात पेट्रोलिंग वगैरे असेल तर त्यासाठी मजबूत वाहनांची आणि संरक्षणासाठी हत्यारं देखील जे आहे तर ते चोवीस तास सोबत असतात, त्यामुळे खूप काही जोखीम नसतो. पण हा आता बघा, रस्त्यावर जरी चालत राहिलो तरी आपल्याला जोखीम आहेच. मग आता तुम्हाला पगार पण पाहिजे, सुट्ट्या पण पाहिजे, लग्न पण चांगल्या मुलीसोबत होणार, सगळ्या काही पेन्शन वगैरे सगळं पण पाहिजे आणि धोका पण नको. पण धोका म्हणता येणार नाही, हा एक थोडासा एक कामाचा काय आहे भाग आहे. रात्रीची गस्त आणि टेहाळणी, रात्रीची पे पेट्रोलिंग आणि तुम्हाला काय की टे टेहाळणी करावं लागते. हवामानामध्ये अचानक बदल होतो किंवा सर्दी, ऊन, वारा, पाऊस, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यामध्ये काम करणं म्हणजे काय आहे की थोडासा शारीरिक धोका म्हटला जाऊ शकतो. जनतेशी संवाद असतो का?
तर होय, जे जंगलालगतचे जे गावं आहे तिथल्या ग्रामस्थांशी तुमचा संपर्क ठेवावा लागत असतो, कारण गावातलीच काही लोक जे आहेत मेंढपाळ वगैरे असेल, जनावर चरण्यासाठी जंगलात येतात, मग त्यांचे काही पाळीव प्राणी असतील तर त्या पाळीव प्राण्यावरती काही जंगली काय करतात की जंगली जे जनावर आहे तर ते अटॅक करतात आणि मग त्यावेळेस मग नुकसान भरपाई, पंचनामा वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर या बोलून चालूनच काय करतात की सॉल्व्ह कराव्या लागतात किंवा काही त्यांना नुकसान भरपाई वगैरे असेल, काही वन्यजीवांनी काही जर नुकसान केली असेल शेतमालाची, तर त्यावेळेस Vanrakshak म्हणून तुम्हाला काय करावं लागतं की ग्रामस्थांशी तुम्हाला काय संपर्क ठेवावा लागतो आणि त्यांच्याशी बोलचाल ठेवावंच लागतं. जंगलावरच्या काठावरच्या गावामध्ये तुम्हाला काय असतं की काम असतं आणि पर्यावरण आणि जनजागृतीच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सहभाग हा काय करावा लागतो, घ्यावा लागतो. Then पर्यावरणासाठी Vanrakshak किती महत्त्वाचा आहे? खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण माणूस जो आहे ना तर दिवसेंदिवस अघोरी होत चालला आहे, विकृत होत चाललेला आहे. जंगलालगतची जी काही जमीन आहे त्यावरती अतिक्रमण करणे, शेतीसाठी झाड तोडून नंतर मग ती जागा जी आहे वन विभागाची जागा आपल्या शेतामध्ये करून घेणे, या प्रकारचे प्रकार थांबावे यासाठीही वनरक्षकाची भरती जी आहे तर ती खूप इम्पॉर्टंट आहे. झाडांची कत्तल थांबवणे, जैवविविधता टिकवणे, जंगलामध्ये फक्त काही शिल्लकच जर प्राणी असतील तर ते इकोसिस्टमला धोका असतो, तर जंगलामध्ये कीटक किड्यापासून तर ते हत्ती, वाघ, सिंह यांच्यापर्यंतची ही जी इकोसिस्टम आहे तर ही टिकलीच पाहिजे. म्हणजे वनरक्षकाचं हे काम नाही आहे की समजा वाघ जर हरणीचं जर शिकार करत असेल तर त्याची शिकार न होऊ देणं, तो एक निसर्गाचा भाग आहे म्हणून ते त्याविषयी छेडछाड करू शकत नाही. हा, दोघांचंही संवर्धन करण्यासाठी, दोघांचंही रक्षण करण्यासाठी ते विशेष काय करू शकतात की पावलं उचलू शकतात, पण त्यांच्या हा जो आहाराचा जो प्रश्न आहे यामध्ये वनरक्षकांनी म्हणजे काहीही मध्यस्थी करण्याचं काम नसतं. ग्रीन इंडिया विजनसाठी काय प्रत्येक Vanrakshak जो आहे तर तो काय आहे, आधारस्तंभ आहे. Vanrakshak म्हणजे मॉडर्न हिरो का? तर हो, जंगलाचा रक्षक आणि निसर्गाचा हिरो, इकोसिस्टमचा हिरो, माणसांमध्ये आणि या आपल्या पर्यावरणामधला हा जो देवदूत आहे तो म्हणजे हा रक्षक Vanrakshak आहे. जीव धोक्यात घालून काम करणारा जो माणूस आहे, व्यक्ती आहे, चोवीस तास हिंस्र जनावरांच्या मध्ये स्वतः आणि स्वतःची फॅमिली जाऊन काम करणारा हिरो म्हणजे Vanrakshak आहे. साम्राज समाजासाठी रिअल लाईफ वॉरियर म्हणजे कोण आहे, हे Vanrakshak आहे. या नोकरीतून समाजसेवा करता येते का? हो, बिलकुल. पर्यावरण वाचवणे ही सर्वात मोठी सेवा आहे, समाजसेवा आहे, राष्ट्रसेवा आहे. जंगलातील समस्यावरती उपाय सुचवणे आणि उपाय करणे ही या प्रकार ही एक प्रकारची काय आहे, म्हणजे काय म्हणता येईल की एक देवाची पूजा केल्यासारखीच आहे.
तर त्यामुळे भविष्यासाठी शाश्वत विकासात तुम्ही स्वतःचं योगदान देऊ शकता. स्वतःचाही विकास होईल आणि पर्यावरणाचं रक्षण केल्यानं राष्ट्राची संपत्ती जी आहे तर त्याचाही काय होईल, विकास होईल. Vanrakshak हा जंगलाचा काय असतो, हिरो असतो. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये Vanrakshak जर तुम्हाला व्हायचं असेल तर त्याची योग्य अभ्यासाची दिशा काय असायला पाहिजे, स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही या सरळ सेवेमार्फत ही जी तीन ते चार महिन्याची भरती असते, फोकस्ड माइंडनी जर तुम्ही अभ्यास केला तर कशा पद्धतीने तुम्ही यश मिळवू शकता हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. This is all for this video. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुमचे काही फीडबॅक असतील, दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर. And yes, I'll see soon in the next video. Till then, bye.